नमस्कार. पोलीस महिपतला घेऊन निघालेले असतात. अर्जुन, सायली, रविराज सर बाहेर कोर्टाबाहेर बोलत असतात. तेव्हा रविराज सर अर्जुनला बोलतात, अर्जुन मानलं तुला, आज तू जे काही केलंस ते खरंच खूप कौतुकास्पद होतं. खरंच मला तुझा खूप अभिमान वाटतो. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सिनियर, तुझ्याकडून हे कौतुकाचे चार शब्द, पाठीवर मिळालेली थाप हे खरंच माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. खरं तर मी याची खूप आतुरतेने वाट बघत असतो, पण आज मात्र ती माझी आतुरता संपली. किती दिवसांनी, किती महिन्यांनी तू माझं कौतुक केलंस. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अर्जुन असं काहीच नाही, मला तुझं नेहमीच कौतुक असतं, पण खरं सांगू का, हल्ली काही काही गोष्टी खूपच विचित्र घडतायत, त्यामुळे मला खरंच खूप भीती वाटायला लागले. तेव्हा लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, तू अजिबात काळजी करू नकोस, आपल्यावरती अशी कोणतीच गोष्ट प्रभाव करू शकत नाही. तेवढ्यात मात्र तिथून महिपतला पोलीस घेऊन जात असतात. तेवढ्यात महिपत अर्जुनवरती धावत जातो. त्यावेळेला लगेच रविराज महिपतचं थोबाडच फोडतात आणि रविराज महिपतला बोलतात, महिपत नीट लायकीत राहायचं, जरा तरी स्वतःची लायकी ओळख, तू काय वागतोयस हे तुझं तुला तरी कळतंय का? महिपत अरे जरा विचार कर. तेव्हा लगेच महिपत बोलतो, रविराज तू आता जे केलंस ना ते मी कधीच विसरणार नाही. तेव्हा मात्र अर्जुन महिपतची कॉलर पकडतो आणि म्हणतो, नीट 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 बोलायचं, काय बोलतोयस कळतंय का तुला? अरे जरा विचार करून बोल, मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही महिपत. अरे स्वतःवरती जी काही अवस्था आली आहे ना त्याचा विचार कर ना आणि निघ इथून. तेव्हा मात्र महिपतला पोलीस ओढत ताणत घेऊन जातात. त्यावेळेला अर्जुन रविराजना म्हणतो, सिनियर तू ठीक आहेस ना? त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, माझी काळजी करू नकोस, मी अगदी व्यवस्थित आहे, तू आधी घरी निघ. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तू अजिबात काळजी करू नकोस, काय करणार आहे तो, तो आता जेलमध्ये गेला, त्यामुळे त्याची भीती बाळगायची गरजच नाही आणि त्याला काही करायचंय ते करू दे, मी नाही घाबरत त्याला. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, कोर्टात जे झाल्यामुळे प्रिया खूपच हादरलेली असते. प्रियाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. प्रिया लगेच अश्विनला बोलते, अश्विन मला तर आता कळतच नाही, आज महिपत शिकरेच्या बाबतीत जे काही झालं ते खूपच विचित्र झालं.
आता खरं तर मला असं वाटतंय की वाट लागली. आता तर मी कोणत्याच गोष्टीचा विचारच करू शकत नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तन्वी अगं तुला कशाला घाबरायला पाहिजे, तू काही केलंयस का? तेव्हा लगेच मोठ्यानी तन्वी बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. मी काहीही केलेलं नाही, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नका. आणि काय गे पूर्णाजी, प्रत्येक वेळेला येता जाता माझ्यावरती आवाज चढवायची काय गरज आहे? तुला असं का वाटतं की प्रत्येक वेळेला माझं तेच खरं असतं? तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, तन्वी खरं सांगू का, तुझ्यावरचा आता विश्वासच उडत चाललाय. तन्वी तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे, पण तुला समजवणार कोण? मुळात तन्वी मला आता तुझ्याकडून अपेक्षाच राहिली नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी असं बोलताच प्रिया बोलते, पुरे झाला पूर्णाजी, येता जाता माझा अपमान करतेस. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, तन्वी आवाज खाली, मुळात तुझी हिंमतच कशी झाली माझ्या आजीवरती आवाज चढवायची? तन्वी ही जी दादागिरी आहे ना ती स्वतःच्या घरी करायची, इकडे नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, हे सुद्धा घर माझंच आहे. तेवढ्यात प्रतिमा बोलते, हे घर तुझं आहे पण सासर आहे हे तू विसरू नकोस. आपल्या मुलाचं कसंही वागणं आपले आई वडील सहन करतात, पण सासरची लोकं सहन करतीलच असं नाही. तन्वी तुला किती वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, अगं बाई सुधार सुधार, पण नाही, तुला तर सुधारायचंच नाही. तू ठरवलंच आहेस का तन्वी सगळ्यांच्या विरोधातच वागायचं? तन्वी असं का वागतेस तू? मुळात मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच तन्वी बोलते, पुरे झालं, आता तर मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. आणि खरं सांगायचं तर आता मला कोणाशी बोलायची सुद्धा इच्छाच राहिली नाही. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, खरं सांगायचं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलावंसंच वाटत नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, प्रतिमा आत्या तू तरी शांत हो ना. प्रतिमा आत्या तू कशाला एवढी हायपर होतेस? प्रतिमा आत्या तू जर का शांत झालीस तर बरं होईल. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, अश्विन तुला तुझ्या बायकोचा पुळका असेलच, माझं काहीच म्हणणं नाही, पण अरे ही बाई कशी आहे तुला माहिती तरी आहे का? अश्विन अरे जरा विचार कर, मी जर का तुला काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करते तर प्लीज समजून घे. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मला काहीच समजून घ्यायचं नाही आणि खरं सांगू का, मला आता काहीच समजण्यात इंटरेस्टच नाही. आता सगळंच संपलंय असं मला वाटतंय, कारण मुळात आता सगळ्या गोष्टी हाताबाहेर गेल्यात.
तेव्हा मात्र अश्विनला खूपच वाईट वाटत असतं. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी, प्रिया तुमच्या मनात काही बाई भरवते आणि तुम्ही मात्र प्रियाला साथ देता. अश्विन भाऊजी, जरा नीट विचार करा, तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. अश्विन भाऊजी प्लीज प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे सायली वहिनी, तू तर प्रत्येक वेळेला तन्वीच्या विरोधातच असतेस, प्रत्येक वेळेला तुला तन्वीच्या विरोधातच बोलायचं असतं आणि आता तर मला खात्रीच पटली की तू काय वागतेस. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने ओरडते, खरं सांगायचं तर मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही, जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि मला तर आता या गोष्टीमध्ये इंटरेस्टच राहिला नाही. प्लीज या सर्व गोष्टी बंद करा. तेव्हा रविराज प्रियाला बोलतात, आज तू जे काही वागलीस त्याचं तुला काहीच वाटत नाही. मुळात पूर्णाईशी उद्धटपणे वागणं, घरात धिंगाणा घालणं हे तुझं पहिल्यापासूनच चालू आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पण हिची ही नाटकं मी खपवून घेणार नाही. एक ना एक दिवस हिला चांगलाच धडा भेटणार आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रिया चिडलेली असते आणि ती अर्जुनवरती धावत जाते. तेव्हा सायली प्रियाचं तोंडच धरते आणि म्हणते, परत जर का ही चूक केलीस तर मात्र तुझं थोबाड असं काही लाल करेल की परत कधीच माझ्या नवऱ्यावरती धावत येण्याची हिंमत करणार नाहीस. तेव्हा लगेच प्रिया सायलीला जोरात ढकलते. तेव्हा मात्र अर्जुन प्रियाला म्हणतो, तन्वी पुरे कर ही नाटकं. अगं किती दिवस या नाटकांचा आधार घेऊन जगणार आहेस? अगं त्यापेक्षा नीट जर का उत्तरं दिली असतीस तर कदाचित या सर्व गोष्टी थांबल्या असत्या आणि कदाचित तू स्वतःला सावरू शकली असतीस, पण नाही, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे ना, कर. पण एक गोष्ट लक्षात ठेव, दिवस तुझे भरलेत, आमचे नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरते आणि ती मोठ्याने बोलते, अर्जुन येता जाता मला सुनावायचं नाही या. तेव्हा मात्र अश्विनला खूप राग येतो आणि अश्विन बोलतो, बस झालं तन्वी, अगं काय रोज रोज भांडणं चालले तुझी. अगं मला तर तुझ्या या सगळ्या वागण्याचा आता कंटाळा आला. खरं सांगायचं तर किळस वाटायला लागला. का तू असं वागतेस? प्लीज समजून घेत जा ना गं बाई. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, पुरे आता या सर्वच गोष्टी थांबवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रियाचा खोटारडेपणा सर्वांसमोर येईलच, पण सुभेदार कुटुंब तिला हकलवतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.